नमस्कार मित्रांनो, येत्या 25 एप्रिल रोजी सूरज चव्हाणची मुख्य भूमिका असलेला झापूक झुपूक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. दरम्यान या चित्रपटात सूरज चव्हाण अभिनेत्री जुई भागवत सोबत स्क्रीन शेअर करताना दिसतोय. जुई भागवत ही सूरज चव्हाणच्या नायिकेची भूमिका साकारत आहे. पण अभिनेत्री जुई भागवत नक्की आहे तरी कोण असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर अभिनेत्री जुई भागवत हिला अभिनयाचे बाळकडू तिच्या आईकडूनच मिळाले असे म्हणायला हरकत नाही, कारण जुई भागवत ही प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दीप्ती भागवत यांची कन्या आहे. दीप्ती भागवत या केवळ अभिनेत्री म्हणून नाही तर उत्कृष्ट सूत्रसंचालिका, निवेदिका, गायिका तसेच गीतकार आहेत. संगीतकार गायक मकरंद भागवत हे जुईचे वडील आहेत. जुईला लहानपणापासूनच अभिनयाची आवड आहे. झी मराठीच्या महाराष्ट्राचा सुपरस्टार या रियालिटी शोमध्येही जुईने सहभाग दर्शवला होता. इथूनच तिला तुमची मुलगी काय करते या मालिकेत महत्त्वाची भूमिका मिळाली. एक दोन मराठी चित्रपटात झळकल्यानंतर आता जुई भागवत ही झापूक झुपूक चित्रपटात मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. सूरज चव्हाणची पहिली नायिका अशी तिची या चित्रपटामुळे नव्याने ओळख बनत आहे. तर तुम्ही सूरज चव्हाणचा झापूक झुपूक चित्रपट पाहणार का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.